Shri Balaji tractors and मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता: पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. जुन्नर तालुक्यातील बिबट्यांच्या वाढत्या वावरामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गुळंचवाडी येथील सागर जाधव यांच्या बंगल्यातील 7 फूट उंच गेट सहज ओलांडून बिबट्याने घराच्या आवारात शिरकाव केला. ही घटना घरामध्ये लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झाली आहे. सीसीटीव्ही फुटेजमध्ये बिबट्याने गेटवर उडी मारत आत प्रवेश करतानाचा थरारक दृश्य स्पष्टपणे दिसत आहे. स्थानिक रहिवाशांमध्ये भीती आणि असुरक्षिततेचे वातावरण निर्माण झाले आहे. गेल्या काही महिन्यांपासून या परिसरात बिबट्यांचा वारंवार हालचाली दिसून येत आहेत. अनेक वेळा पाळीव प्राण्यांवर हल्ले झाले असून काही घटनांमध्ये लोकही थोडक्यात बचावले आहेत. त्यामुळे गावकऱ्यांची चिंता वाढत चालली आहे. स्थानिक नागरिकांनी वेळोवेळी वनविभागाकडे पिंजरा लावण्याची मागणी केली असली तरी अद्याप कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. परिसरात बिबट्यांची समस्या दिवसेंदिवस गंभीर होत चालली आहे. अनेक पाळीव प्राण्यांचा जीव गेला असून बिबट्याने काही ठिकाणी थेट घराजवळ येऊन हल्ला करण्याचे प्रकारही घडल्यामुळे वनविभागाने यावर तातडीने उपाययोजना करणे अत्यंत गरजेचे झाले आहे. Bureau report, AB news network, Gulanchwadi.